नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आज मी बनवत आहे कोबीची चटपटीत अशी टेस्टी सुकी भाजी. तर त्यासाठी इथे मी साधारण 300 ग्राम पत्ताकोबी अशा प्रकारे थोड्याशा लांब आकारात कापून घेतला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आता कढई गरम करून त्यामध्ये 3 चमचे तेल ओतावे. तेल गरम झाले की यामध्ये पाव चमचा जिरे मोहरी घालावी. जिरे मोहरी छान तडतडली की यामध्ये चिमूटभर हिंग घालावा. लगेचच यामध्ये 10-12 कढीपत्त्याची पाने, 1-2 हिरव्या मिरच्या कापून आणि 2 मध्यम आकाराचे कांदे अशा प्रकारे लांबट कापून यामध्ये घालावेत. सोबतच अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालावी आणि हे सर्व साहित्य चांगले परतून घ्यावे. पहा, इथे मी कलत्याने हे सर्व साहित्य व्यवस्थित परतून घेत आहे. साधारण 2 ते 3 मिनिटे मध्यम ते मोठ्या आचेवर हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. या कांद्याला हलकासा तांबूस रंग आला की यामध्ये 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घालावेत आणि ते देखील या कांद्यासोबत चांगले परतून घ्यावेत. हे टोमॅटो चांगले मऊसर होण्यासाठी यामध्ये साधारण अर्धा चमचा मीठ घालावे, म्हणजे हा टोमॅटो पटकन मऊ होतो. आणि कलत्याने अशाच प्रकारे साधारण 3 ते 4 मिनिटे एकसारखे हलवत राहावे, म्हणजे हा टोमॅटो देखील छान असा मऊ होतो. आता यामध्ये 4 चमचे मुगाची डाळ घालावी आणि ती देखील या फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्यावी. तेलामध्ये डाळ घातली म्हणजे डाळ देखील पटकन शिजते. पहा, आता इथे टोमॅटो देखील छान असा मऊ झालेला आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून हे सर्व साहित्य तेलामध्ये चांगले परतून घ्यावे. हे मसाले तेलामध्ये साधारण 1 ते 2 मिनिटे मंद आचेवर परतून घ्यायचे, म्हणजे याचा स्वाद या फोडणीमध्ये छान उतरतो. आता साधारण 1 कपभर पाणी या मसाल्यामध्ये ओतावे आणि कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यावे, म्हणजे हे सर्व मसाले या फोडणीमध्ये व्यवस्थित एकजीव होतात आणि भाजीला छान अशी चव येते. आता यामध्ये अगोदरच चिरून ठेवलेला कोबी घालावा आणि तो देखील या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यावा. परतून घेतलेला सर्व मसाला या कोबीला एकसारखा लागायला हवा, अशा प्रकारे कलत्याने एकसारखे हलवून घ्यायचे आहे. पहा, अशा प्रकारे. आता इथे हा सर्व मसाला या पत्ताकोबीला व्यवस्थित लागलेला आहे. आता चवीनुसार यामध्ये मीठ घालावे. लक्षात असू द्या की अगोदरच आपण टोमॅटो परतून घेताना मीठ घातलेले आहे, त्या बेतानेच यामध्ये मीठ घालायचे आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे कलत्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. पहा, अशा प्रकारे. आता यामध्ये साधारण अर्धा कप गरम पाणी ओतावे आणि 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालावे. आता लगेचच यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर साधारण 6 ते 7 मिनिटे शिजू द्यावे. 6 ते 7 मिनिटांनंतर यावरील झाकण काढावे आणि कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यावे. आता अशा प्रकारे हे एकसारखे हलवले म्हणजे वरतून घातलेले शेंगदाण्याचे कूट देखील या भाजीमध्ये चांगले मिक्स होते आणि वाफेवरच ते अगोदर शिजलेले देखील आहे.
आता यावर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालावी आणि पुन्हा एकदा हे कलत्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. आता 6 ते 7 मिनिटे ही कोबीची भाजी मध्यम आचेवर शिजवून घेतलेली आहे आणि ती छान शिजलेली देखील आहे. पहा, अशा प्रकारे चटपटीत टेस्टी अशी kobichi suki bhaji तयार झाली आहे. ही भाजी आपण भाकरी चपातीसोबत खाऊ शकतो, टिफिनला देखील देऊ शकतो.